The Daily Update News. One विभागाच्या हलगर्जीपणामुळे प्रेग्नेंट माकडीन दगावली. हेल्पिंग हँड टीमनं जीवाची पर्वा न करता केला होता यशस्वी रेस्क्यू. शहरातील वीर वामनराव चौकातील राजलक्ष्मी मल्टीस्टेट बँक परिसरात सकाळच्या सुमारास दोन माकडे वीज रोहित्रावर इलेक्ट्रिक डीपीवर अडकून होती. या घटनेची माहिती बँकेचे कर्मचारी पवन अंबटकर यांनी एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड वन्यजीव संघटनेचे शुभम तेलगोटे यांना दिली. माहिती मिळताच त्यांनी महेश शेळके, रवी वाईकर, बॉबी बगमारे, प्राध्यापक पंढरी पाठे यांच्या सहकार्यानं घटनास्थळी धाव घेतली. रेस्क्यू ऑपरेशन, जीवाची पर्वा न करता केलेली धडपड. दोन्ही माकडांना विजेचा जबर झटका बसला होता. एक माकडीन प्रेग्नेंट होती तर दुसरे माकड लहान होतं आणि तेही गंभीररित्या भाजले होते. हेल्पिंग हँड टीमच्या सदस्यांनी धोकादायक इलेक्ट्रिक करंट सुरू असतानाही प्रसंगावधान दाखवत दोन्ही माकडांचा यशस्वी रेस्क्यू केला. त्यानंतर तातडीनं पशुवैद्यकीय रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. वन विभागाच्या दिरंगाईमुळे माकडीन दगावली. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, परंतु माकडीन अंत्यवस्था असल्यानं पुढील उपचारासाठी तिला वर्धा इथं हलवण्याचा सल्ला दिला. मात्र यवतमाळमध्ये वन्यजीव उपचार केंद्र नसल्यामुळे वन विभागाची परवानगी आणि वाहनाची आवश्यकता होती. प्राध्यापक पंढरी पाठे, बॉबी बगमारे आणि जुनेद मलनस यांनी तात्काळ रेंज ऑफिस गाठून मदतीची विनंती केली. रेंज ऑफिसर अमर सिडाम यांनी घेतली नाही जबाबदारी. रेंज ऑफिसमधील कर्मचाऱ्यांनी प्रोटोकॉलनुसार प्रक्रिया होईल, पण त्याला बारा ते दोन वाजेपर्यंत वेळ लागेल असं सांगितलं होतं. तेव्हा माकडीन वाचणार नाही हे स्पष्ट झालं होतं. प्राध्यापक पंढरी पाटे यांनी तीन वेळा रेंज ऑफिसर अमर सिडाम यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन उचलला नाही आणि ऑफिसमधील कर्मचाऱ्यांनी गाडीसाठी डिझेल नाही, साहेबांची परवानगी लागेल, मेल करावा लागेल अशी टाळाटाळ सुरू केली. वेळेत मदत न मिळाल्यामुळे प्रेग्नेंट माकडीन दगावली. सायंकाळी प्राध्यापक पंढरी पाटे आणि अंकित कोथळे पुन्हा रेंज ऑफिसला गेले तेव्हा तिथे फक्त लहान माकड वाचलं होतं, परंतु त्यालाही पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वन विभागानं केली नव्हती. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी प्रेग्नेंट माकडीन दगावल्याची माहिती दिली. वन विभागाच्या बेजबाबदारपणामुळे एका जीवाची हानी. एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड टीमनं वेळीच माकडांचा रेस्क्यू केला होता, पण वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे एका माकडीन आणि तिच्या पिल्लाचा मृत्यू झाला. वेळेत उपचार मिळाले असते तर हा जीव वाचू शकला असता. त्यासाठी पूर्णपणे वन विभाग आणि रेंज फॉरेस्ट ऑफिसर अमर सिडाम जबाबदार आहेत. निसर्गप्रेमींची मागणी, वन्यजीव रुग्णालय सुरू करा. यवतमाळमध्ये वन्यजीव उपचार केंद्र नसल्यामुळे वारंवार अशा घटना घडतात. वन्यजीव संरक्षणासाठी सक्षम वैद्यकीय सुविधा आणि तातडीच्या मदतीसाठी वन विभागानं अधिक जबाबदारीनं वागणं आवश्यक आहे. निसर्गप्रेमींनी यवतमाळमध्ये वन्यजीवांसाठी तात्काळ उपचार केंद्र सुरू करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. सकाळी राजलक्ष्मी मल्टीस्टेटमधनं एक कॉल आलेला होता आणि त्याच्यामध्ये दोन हे जे वन्यजीव आहे, दोन माकड, त्याच्यामध्ये एक प्रेग्नेंट माकडीण आहे आणि एक छोटं बाळ आहे. या दोघांना सुद्धा शॉक लागलेला होता. हा शॉक लागला असता त्या घटनास्थळी एम एस ट्वेंटी नाईनची टीम दाखल झाली. फॉरेस्ट डिपार्टमेंटची नाही, एम एस ट्वेंटी नाईनची टीम दाखल झाली आणि त्यांनी यांचा रेस्क्यू केला यशस्वी. पण मी डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्टमध्ये एंटर केल्यानंतर सिडाम साहेबांना कॉल केला, त्यांनी कॉल उचलले नाही आणि ते आर एफ आहेत आणि ते काय बोलले त्यांचे कर्मचारी की प्रोटोकॉलनुसार यांच्यावरती वगैरे वगैरे ते द्यावं लागेल, नंतर त्यांना आपण रेफर करू. मग आमच्या पोरांनी काय केलं, एम एस ट्वेंटी नाईनच्या याचे उपचार केले जवळच्या दवाखान्यामध्ये, जे अॅनिमल सेक्टरसाठी काम करतं. उपचारानंतर ते बोलले की हे क्रिटिकल आहे आणि हे पूर्णपणे डॅमेज आहे. शॉकने हा जो छोटू आहे आमचा माकड, याला पूर्णपणे डॅमेज झालेलं आहे आणि ही प्रेग्नंट आहे. ही जी आहे माकडी, ही प्रेग्नंट आहे, ही बाळाला जन्म देणारी आहे. मला सांगा, जर आपल्या घरातली बाई असेल, तिला जर प्रेग्नन्सी मध्ये प्रॉब्लेम आला तर आपण प्रोटोकॉल पाळतो का? डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट या गोष्टीसाठी पूर्णपणे जबाबदार राहील. मी पंढरी पाठे, याच्यामध्ये एम एस ट्वेंटी नाईनचा काही इंटरफेअर नाही आहे. मी काय म्हणतोय, मी पंढरी पाठे म्हणतोय की बाबा याला जर काही झालं, हिला ही प्रेग्नंट आहे, हिच्या बाळा हिच्या पोटात आहे आणि हा छोटा आहे, हे पूर्णपणे डॅमेज आहे त्या सिच्युएशन मध्ये. ह्यांना जर काही काही झालं तर डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट यवतमाळ मधलं पूर्णपणे याला सिडाम साहेब सिडाम साहेब म्हणतो मी, हा जबाबदार राहतील. ही गोष्ट यांनी नोट आउट करावी. मी पंढरी पाटे ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये काम करतो, प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी, आणि ही सगळी पोरं एम एस ट्वेंटी नाईनची प्रकर्षानं गेल्या सोळा वर्षापासून यवतमाळमध्ये काम करतात. मी माननीय संजय राठोड यांना सुद्धा बोललो होतो की बाबा प्रायव्हेट लेवलवरती, खाजगी लेवलवरती आर आर टीची स्थापना करा, जेणेकरून पोरांना काम करताना सोपं जाईल. पण अद्यापही शासनाच्या माध्यमातून, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारच्या सुविधा आम्हाला उपलब्ध होत नाहीत. मग काय करायचं? वन्यजीव मेले तर काय करायचं? या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीव आहेत. वाघ आहे, बिबट आहे, लेपर्ड आहे, मोर आहेत, सगळ्याच टाईपचे अॅनिमल आहेत. यांच्या संरक्षणासाठी ठोस पावलं कोणी उचलणार आहे का? हा माझा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आणि हे जर दोघं आजच्या आज मेले तर लक्षात ठेवा, याला पूर्णपणे तुम्ही स्वतः डिपार्टमेंट ऑफ फॉरेस्ट जबाबदार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.